काशी आणि उज्जैन नंतर पंढरपूरचा होणारा कॉरिडॉर हा हिंदू समाजाला आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी होत आहे. यामध्ये हिंदूंनी सहकार्य करावे. कोणाच्या पोटावर पाय नव्हे तर हिंदूंच्या स्वतःच्या पायावर उभा करण्याचे प्रयत्न केले जात आहेत, असे विधान राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी केले. पंढरपूरच्या प्रस्तावित कॉरिडॉरमध्ये सहाशे हिंदू घरांचे भूसंपादन होत आहे. या पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या हिंदूंचे सक्षमीकरण करण्यासाठी कॉरिडॉर होत असल्याचे विधान राणे यांनी केले. तसेच राज्यात देवाभाऊचे सरकार आहे. देवाभाऊच्या सरकारमध्ये न सांगता आम्ही बुलडोजर फिरवतो. जिहादमुक्त किल्ले करणे हेच देवाभाऊ सरकारचे काम असल्याचेही राणे यांनी सांगितले.
बघा, काशी विश्वनाथमध्ये कडे आमच्या आदरणीय मोदीजींनी अतिशय सुंदर कॉरिडॉर तयार केला. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या धार्मिक स्थळांचा पण विकास होतो, त्याचबरोबर पर्यटनाला पण वाढ मिळते. महा जे उज्जैनमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा कॉरिडॉर डिक्लेअर केला गेला, म्हणजे डेव्हलप केला गेला, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये विका विकास होतो. म्हणून त्याच पद्धतीचा कॉरिडॉर अगर पंढरपूरच्या आमच्या इथे पण अगर त्या विकसित होत असेल तर शेवटी हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ती भूमिका आहे. म्हणून हिंदू समाजाने त्याच्यामध्ये सहकार्य करावं. कोणाच्या पोटावर लात नाही, उद्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्या कॉरिडॉरच्या दिशेने पाहावं.
तुळजापूरचं मंदिर जे आहे, तुळजापूर
देवाभाऊचं सरकार आहे. आमच्या देवाभाऊच्या सरकारमध्ये असेच बुलडोजर न सांगता आम्ही फिरवतो.
इतर अशा किल्ल्यांवरचे होणार हिरवी अतिक्रमण.
निश्चित पद्धतीने आमचे जिहादमुक्त किल्ले आणि जिहादमुक्त सांगोला ही आमची भूमिका आहे.